राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पार किडा पाडला बा लोकांचा त्या थंडीने. काय सांगायचं तुम्हाला, जनावरांची पशुपक्ष्यांची काळजी घ्या घरातल्या. आपण काय चार गोधड्या घेऊन झोपू शकतो, पण लय थंडी यंदा मापाच्या बाहेर. प्रवासात कुठे गेलं ना आणि उभं राहून कुठं मुतायचं म्हणलं ना, चुंगी सुद्धा हाताला लवकर लागत नाही, एवढी थंडी मारण्याची. त्याच्यामुळं आणि अटॅक ज्यांना पहिलं येऊन गेल्यात त्यांनी अजिबात बाहेर पडा प्रवेश करायचा नाही, निघायचं नाही बाहेर. अटॅकवाल्याला हृदयरोग, हृदयाच्या पेशंटला जास्त भीती असते थंडीत, ध्यानात ठेवायचं. आणि बाजरीच्या भाकरी वाकरी करताना तिळबीळ टाका जरा, तिळ आणा, तिळाच्या भाकरी खा, उष्णता शरीरात तयार झाली पाहिजे. हा, आणि जे बुवा त्याच्यातले संध्याकाळतले सगळं ब्रँड बद ओनली रम, खतरनाक कार्यक्रम आहे सध्या. थंडीपासून स्वतःचं आपल्या पशुपक्ष्याचं संरक्षण करा, जनावरांचं संरक्षण करा. मुकाजीव हे बोलू शकत नाही, पण काय शे दोनशे रुपये नेट जरी मारले ना आपल्या गोठ्याला तरी दोन तीनशे रुपये तरी ती गार हवा थांबली जाईल. आलं लक्षात. आता आपण आपल्या स्टोरीकडे जाऊ. जौनपूर जाफराबाद या ठिकाणी घडलेली घटना आहे. थोडी वाईट वाटलं मला ती ऐकूनच, पण कमीत कमी तुम्हाला लेकरं बाळ आहेत आता, तुमच्या पोरांच्या कोण अपेक्षा आहेत ठेवू नका, पण जर असं वाटतं माणसाला माझा लेक मला सांभाळीन दुनियादारी, काय नेमका विषय आपण इसकाटून सांगतो. श्यामबहादूर आणि बबिता ही दोन जोडी अशी आहे की लग्न झालं तर श्यामबहादूर ही व्यक्ती पायलट होती, बाराचा पगार म्हणजे त्या काळात तीस चाळीस हजार, आत्ताचा लाख दोन लाख असं. ते बबिताचं तिचं लग्न झालं दोघाचं, <clears throat> पहिली मुलगी झाली, दुसरी मुलगी झाली, तिसरी मुलगी झाली. ही आपल्या गावरान टप्पूसारखा कार्यक्रम नव्हता त्यांचा की बाबा तुला पुरीच होत्यात, ती बाईच वाईट, ती पोरगीच वाईट, अक्का चुकीचं. आता सगळी सावध झाल्यात. आपलं मला लोक सांगतात फोन करून किंवा मग तीन मुली झाल्यात, पण आई म्हणते वंशाला देवान बायको बदल दुनिया बदल. अरे मुली होणं हे पुरुषाच्या हातात, पुरु स्त्रीच्या हातात नाही. कशाला त्या लक्ष्मीला नावं ठेवतो? ते पुरुषाचं हे म्हणजे एक्स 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 वाय तुम्हाला माहिती आहे ना सगळं. हा, ते त्याबद्दल घरच्या लक्ष्मीला अजिबात दोष देऊ नका. हा, नाही तर त्यांची डोकी शिवटून आणा त्या नांगरा नगरीची. ही असं असं नाही चालत, विज्ञान लय पुढे गेलंय. ही घटनेमध्ये तीन मुली झाल्यानंतर, ह्या घटनेत तीन मुली झाल्यावर चौथा दिवटा झाला. मग तीन मुलीनंतर झालेल्या पोराचं काय थोडं लाड असतात का? हा, बारीकपणी कुठं बी माणूस घसरून पडावा एवढी खेळणी त्याला, चांगलं चुंगलं खायला त्याला.
ते पोटात राहून पोरगा सांगितलाय म्हणलं तरी एक एक ग्रॅम असं दिसून सोनं पेत्यात, सोन्याची गुठी का तो सुवर्णमय पोरगा तयार व्हावा. हा, मुलं अशी होऊन गेल्यात काय काय. हा, पुत्र हो आईसा गुंडा ज्याचा त्रिलोकी झेंडा, छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण घ्या. म्हणजे सगळे आपले हे ज्ञानेश्वर महाराज बघा, असे पुत्र व्हावा. पण आजकालच्या कलियुगात पुत्र कसे जन्मतात तुम्हाला सांगतो. अमिनेश याचं नाव आम्या ठेवू आपण, ते आम्ही अंबिनेश ते जर थोडं लय वेगळं वाटतं मला म्हणायला. शुद्ध बोलायचं म्हणलं की जीभ गुंतून बसते माहिती तुम्हाला, खरं सांगतो. हा जो आम्ही हा लहान आता जसा मोठा मोठा होत गेला, सगळं पाहिजे ते त्याला. बीटेकचं शिक्षण हाय फाय दर्जाचं, त्याचा कल बघून. आता ज्याचं वडील पायलट आहे, <clears throat> शिक म्हणजे ज्याला सरकारी नोकरी आहे किंवा चांगल्या पोस्ट ग्रॅज्युएट माणूस आहे, त्याची मानसिकता असते की आपल्यासारखंच व्हावं. एक तारखेला सही मारली की नोटा हजार. हा. शिक्षकाचा पोरगा शिक्षक होतो, आमदाराचा पोरगा आमदार होतो, त्यांचं ते हे असतं, ते व्यवसाय असतो त्यांचा, लक्षात घ्या. ह्या पायलट जे श्यामकुम श्याम बहादूर आहेत यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने मुली शिकवल्या, मुले शिकवली. मुली मोठ्या असल्यामुळे मुली लग्न होऊन गेल्या. मुलगा शिक्षणाला टाकलाय, ॲडमिशन घेतलं चांगलं युनिव्हर्सिटीमध्ये, शिक्षण घेत होता. दुसऱ्या वर्षाला होता, पाच वर्षाचा अभ्यासक्रम होता. दुसऱ्या वर्षाला शिक्षण घेत असताना त्याच त्याच्या वर्गामध्ये एक मुलगी, हा बी दिसायला राजबिंडा तसा चांगला दिसायला, एक मुलगी त्या ठिकाणी आली. ती मुलगी ह्याच्याकडे चोरून पाहायची आणि कर्मधर्म संयोग आणि हा पण तिच्याकडे चोरून पाहायचा. नजरेला नजर भिडली, हा इथं वासना नाही, इथं प्रेमाची उत्पत्ती झाली. इतकी भयानक झाली की ती अभ्यास गेला बसाड्यात, म्हणले आपण आता आहे ना फक्त तुझं बोलणं ऐकण्यासाठी माझे कान कसे आतुर झाले. शिव म्हणायचा तुझं नाही तर तुझ्यापेक्षा जास्त परिस्थिती वाईट माझी खराब आहे म्हणले फार. हा, मी तुझ्याशिवाय जगण्याचा विचारच करू शकत नाही. ती म्हणली माझंही तसंच आहे. पण मधी लय मोठी भारत पाकिस्तानची बॉर्डर होती दोघांच्या मधी. याचं कारण होती पोरीचं नाव होतं नूरजहा. मुस्लिम कम्युनिटी, हिंदू कम्युनिटी, खतरनाक कार्यक्रम असतो हा, तुम्हाला सांगतो. हा, ती म्हणजे कसं आहे, <clears throat> ते जुन लय जुना वाद येते तुम्हाला सांगतो, लय जुना वाद. हा, मग त्यामुळं ती नको बा म्हणली. पण त्या भानगडाशी आहे खरं सांगायचं, मुस्लिमामध्ये चांगले आणि वाईट अशी दोन ग्रुप किंवा मुस्लिमांच्याकडे हिंदूने पाहताना दोन प्रकारे पाहिलं पाहिजे असं माझं वैयक्तिक, म्हणजे चांगले आणि वाईट सेम कंडिशन हिंदूमध्ये सुद्धा चांगले वाईट सगळीकडे चांगलं वाईट आहे. वाईट काम करणाऱ्याच्या समजा आपली ते हा- ते बघा बॉम्बस्फोट करते, तिथलचे काही अतिरेकी बनला, लव जिहाद आपल्या हिंदूंच्या मुली फुस लावून पळून न्यायच्या अल्पवयीन आणि चांगले चांगले लोकांच्या सहभागी असतात ना, त्याला लव जिहाद म्हणतात. ही वाईट प्रकारात मोडतात. पण जो गरीब आहे त्याला सहा सात पोरं आहेत, एक हदब हदबट्टीच म्हणतोय वीटभट्टी आहे, दुसरा लोकांच्या गाड्या धुतोय, बटर इकितोय. हे हे जे कष्ट करा आणि भाकर खा असे जे मुस्लिम आहेत हे आपलेच आहेत ना, हे चांगलेच आहेत ना, मिक्स आहेत ना. त्याच्यामुळे चांगला वाईट बुद्धिभेद करायला शिका, सगळे वाईट नसतात. आता इथं परिस्थिती काय झाली तुम्हाला सांगतो. ही दोघांचा म्हणल्या म्हणला माझे पप्पांची विचारसरणी मला माहिती, हा मी म्हणला तिला काही झालं तरी ते आपल्या लग्नाला तयार होणार नाही. मग ती म्हणली तू काही कर, मी एक तर सुसाईड करेन एकटी, नाही तर मी तुझ्याशिवाय म्हणजे तुझ्याशिवाय विचारच करू शकत नाही. ही परफेक्ट बरं का यांचं. आता त्यांचा रंगारंग कार्यक्रम झालता नाही झालता याबद्दल मला काही तशी माहिती मिळालेली नाही, पण सांगतो तुम्हाला परफेक्ट एकदम. त्याला साकट्याला साकीट तर बसलंय मनातून बरं का, धर्माचं काय जुळाना. मग यांनी डोकं असं चालवलं, शेवटी स्त्री देह आहे, ज्या पुरुषांनी आयुष्यात कधी स्त्रीला स्पर्श सुद्धा केला नाही, सरळ मार्गे चालणारा पोरगा आहे बरं का. आणि त्याला जर त्या स्त्रीने नुसता किस जरी दिला, हा, ती बेकार कामाचं तुम्हाला माहित नाही, तर चारशे चाळीस व्होल्टचा करंट वरून खालपर्यंत जातो निघून त्याच्या, त्याला पाच मिनिटं तो सुधरतच नाही बा का आपण कुठेही, म्हणजे हे स्वर्गाचा नेमका को- कोणता प्रकार आहे. त्याला काही आतले शरीराचे हार्मोन्स, ते बॉडी लँग्वेज, आणि त्यासाठी पूर्ण पुरुष होणं सुद्धा गरजेचं आहे, ध्यानात ठेवा. हा, नंतर ते ये तसलं नाही चालत इथं. ती हा इथं पूर्ण पुरुष होणं गरजेचं आहे. एका पुरुषाचं आकर्षण, परफेक्ट पुरुषाचं, पूर्ण पुरुषाचं आकर्षण हे स्त्री प्रतीच असतं, इकडे इकडे सटकत नाही त्याचं मन, ध्यानात ठेवा. आता हे ह्यांचं दोघा ठरलं बा, <clears throat> परफेक्ट कार्यक्रम झाला. पण <clears throat> हा विषय लग्नापर्यंत न्यायचा कसा, लग्न कसं करायचं, दोघांचं ठरलं होतं लग्नच करायचं. हा संज्ञान ती संज्ञान, कायदा अख्खा यांच्या बाजूने, पोलीस स्टेशन सकट. म्हणले असं कर, तू तुझ्या घरच्यांना असं हँडल कर, मी माझ्या घरच्यांना हँडल करतो. हा काय होईन ते होईन म्हणले, पण सुट्टी द्यायची नाही. याला जॉब लागला. आता ती म्हातारा कसलं असं तुम्हाला माहिती आहे असं. आणि घरात तुम्हाला जो माणूस कमावतो, ज्या माणसाला पैसा येतो, त्या माणसाची वागण्या बोलण्याची पद्धत वेगळीच राहते. ते असं त्याला कमांड पाहिजे असते, उंचावर राहतो तो असा, चांगलं वाईट पण तो नुसता ऑर्डर देतो, हे असं करा ते तसं करा, हा असं प्रकार. ज्या म्हाताऱ्याने आयुष्यभर शेतीच केली बुवा, पिकावलंय, विकता तर काय आलं नाही, ती व्यापाऱ्यानेच लोपाडलं, लहानाची मोठी केली, त्यांच्या वाटण्या झाल्या, ती ज्याच्याकडे जे लेख देईन त्याच्याकडे जाताना गपचे बाकर खाता आपला, आंघोळ पांघोळ करणार, त्याचं शिळ पाक आहे का बघणार, नाही तर दिलं तर दिलं, नाही तर पाराव जाणार, जोडीदारांच्यात रमणार, जुन्या आठवणीत रमणार, त्याचा बैल कसा होता, याचा नांगूर असा होता, याचं तसं होतं, अशा प्रकारचं जेवण असतं म्हाताऱ्या माणसाचं. ही म्हातारं जे होतं श्यामबहादूर <clears throat> pilot माणूस, विमान चालवणार म्हणल्यावर काय सोपं आहे का? ह्या माणसाच्या डोक्यात अशी खटकी बसली, मुसलमान पोरगी करतोय म्हणल्यावर आ अजिबात नाही मला, तुम्हाला हिस्ट्री माहिती आहे का, ते असं आहे का तसं आहे का, म्हणजे ते माणसं तो हिंदूंनी तेच हिंदूला हिंदूच पाहिजे म्हणला मुलगी, मला मुस्लिम मुलगी नको, माझा वंश काय मुस्लिम मुलगी चालवणार का, हे ते बापल्या काची मारण्याची तुझी माझी. म्हात पोराला माहित होतं ते आम्याला की म्हातारीचं असं होणार, आणि म्हातारीचं म्हणजे आई आईचा वडिलांना सपोर्ट, <clears throat> ते काय चुकीचं बोलतात का? आईला मला आता अवघड झाला. तिघी बहिणीला विचारलं, तिघी बहिणीने पप्पाची मम्मीची बाजू घेतली, ह्याच्या बाजूने भावाच्या बाजूने कोणीच नाही, घरातला राडा त्यांचा गंज राडा. परत आला, म्हणलं हे बघ, ते नूर जे आला म्हणला, देखो नूर, तिकडची हिंदी चालतं तिकडं, मैं तुम्हारे बगैर तो जी नहीं सकता, मर भी नहीं सकता, लेकिन कुछ भी हो जाए, चाहे जितना दुश्मन जमाना. हा, ह्यांनी डोकं असं चावलं की म्हणले लग्नच करायचं, केलं ना लग्न. तिथं काय पैसे लागतात का लग्नाला? अजिबात नाही. ते अर्ज रजिस्टर मॅरेज बघ कसं असतं. नूरजहा झाली हिंदू, लग्न कन्वर्ट झाली ती हिंदूची, आपल्या मुस्लिमची हिंदू झाली, होऊ द्या लग्न. आता कामावता म्हणलं आता ती काय सैराटमध्ये पळून गेलेल्या आरशी पारशा नाहीत की तो त्यांचं वाटोळं, त्यांच्याकडे पैसा नव्हता, यांच्याकडे पैसा होता. म्हणले काय नाही जगू आपण, केलं प्रपंचाला नवीन सुरुवात. पोरगी सुद्धा चांगली होती, तिच्या घरच्यांनी तू मेली म्हणून तिला सोडून दिली, आलं लक्षात, त्यांनी काय तिला हत्या केली नाही. अशा प्रकार बऱ्याच वेळा हत्या होत्यात, पण त्यांनी मेली म्हणून सोडून दिली. बापाचा आणि आईचा टॉर्चर ह्या आम्याच्या मागं सारखा चालू, सोडून दे सोडून दे, नाही देत म्हणला. <clears throat> एक वर्ष गेलं, दोन वर्ष गेलं, तीन वर्ष गेलं, पाच वर्ष संसार झाला त्यांचा. दोन सोन्यासारखी गोंडस पोळं बाळ, थोरला मुलगा आणि धाकटा पण मुलगाच, दोन. ह्या म्हाताऱ्याला दोन दोन नातू झालं, पण याचं त्याच्याकडे बघणं नाही, विचारपूस नाही. का? आई मुस्लिम आहे ना, म्हाताऱ्याच्या डोक्यात खटका फिट, ही नको बुवा आपल्याला, ही नकोच, बरं असू द्या. बाप ह्या दोघांना काय फरक पडला नाही, चांग चांगला संसार चालला होता. दोन पोरं झाल्याच्या नंतर सगळे व्यवस्थित झाल्याच्या नंतर ह्या म्हाताऱ्यांनी त्या म्हाताऱ्यांनी इतका करकासा करायला सुरुवात केली, सगळं त्याच्या डोक्याला नुसतं हड्याकच, नुसतं हड्याक. ती माणसाची पातळी आता लय ती सहन क्षमता बी लोकांची कमी होत चालली. तुम्हाला सांगतो, अगदी किरकोळ किरकोळ गोष्टीहून लोक गळफास लावून घेतात, ही परिस्थिती औषध पेत्यात, लाख लपडी. ह्यो म्हणला नाही, हे सोक्ष मोक्ष एकदा लावलाच पाहिजे. सहा डिसेंबर या दिवशी तो आला. म्हातारा म्हातारा राहत्या तिथे, ते दुसरीकडे राहत होते पण त्या शहरात आला म्हातारा म्हातारीकडे. म्हातारी म्हातारा काय घरी नव्हतं, नाही घरी होतं पण बाथरूममध्ये होतं, संडासमध्ये. बाचाबाची करायला लागला. म्हाताऱ्याला कळलं की पोरगा आलाय, त्यांनी जरा उरकता घातला कार्यक्रम. ह्या बाचाबाचीमध्ये शाब्दिक वादामध्ये जड लोखंडी दारदार वस्तू दारदार ह्याने वस्तूने म्हाताऱ्याच्या डोक्यात दोन तीन खपा खपा त्यांनी जे हाणलं, डोक्याला तडा गेला. आई तर पडली बाबा खाली. थंबनेलमध्ये तो ओरिजिनल फोटो आहे. आई पडली खाली, म्हातारा आलं. एवढं पेन्शन आहे, एवढं सगळं लेकासाठी केलं. बघा ती मग असं आहे, कोणाचं चुकतं कोणाचं वाईट हे तुम्ही ठरवा. दोन चार ठोक्यात तर म्हातारं खालास. ती लोखंडी जड वस्तू खाली ठेवली आणि तिथंच एक पाच मिनिटं विचार करत बसला. आपण तर करून चुकलोय, पश्चातापाची वेळ झाली, याच्यातून सुटायचं कसं, कायद्याला बगल द्यायची कशी आणि पैशाला पैशाच्या आधारे पोलिसांना बगल द्यायची कशी आणि आपण वाचलं पाहिजे. हे कुठंतरी रागाने निघून गेल्यात असं दाखवू काहीतरी करू. मग ज्याची त्याची पांडुरंगाने जशी त्याला बुद्धी दिली त्याप्रमाणे तो कामं करतो. म्हणला पहिल्यांदा आपल्याला बॉडी डिस्पोज केली पाहिजे दोन्ही पण, आणि सांगितलं पाहिजे की गायब झाले. दोघांचे मोबाईल घेतले, स्विच ऑफ केले. तिथून उठला, शेजारी इकडे इकडे बघितलं, दार लावून घेतलं. काम चाललं होतं बिल्डिंग बांधायचं. तुम्हाला माहिती पन्नास किलोची सिमेंटची गुणी असती, वरून फाटत्या सिमेंट वाटतात आणि टाकून देतात, ती वेस्टेज कचरा म्हणून असतो. हो मला पाच सहा गोणे घेऊ का, क्या म्हणले जा घेऊन, ते काय कचराच. सात आठ गोणे आणल्या तिथून, गुणी एकाच एक घातली. घरात आला, करवतीने अक्षरशः पाय हात मुंडकं त्याचे पाच पाच चार चार किलोचे पीस केले, बापाचे केले आणि आईचे केले. मुलाने ह्याला म्हणतात प्युअर कलियुग. हा ती गेला बाबा, तुमचं काय असलं हो नाही देणार ठेवा. आता त्या सगळं कापून झालं, त्या आईचा एक पाय गुडघ्यापासून खाली, ते पिशव्या फुल झाल्या, पण तो काय कुठं बसाना, कारण तो पाय तेच होता ज्या पायावर याला टाकला होता पालता. ही असं बेमटापासून आरडत होतं लहानपणी, आंघोळ घालताना आठवा ना, गरम गरम पाणी वाचल्यावर कसं आरडायचं ती, त्याच पायावर पाय लेकाने कापला होता. अजून अजून काय बघायचं तुम्हाला, आणि जे काय दिसन होतंय ते तुम्हाला मी सांगतोच कलियुगात. ते पाय त्यांनी सेपरेट बाजूला ठेवला, त्या नऊ पिशव्या तिथून लांब नेऊन वेगवेगळ्या ठिकाणी जंगलात वगैरे अशा टाकून दिल्या. म्हणजे काय होतं की जनावर बिनावर खात्यान. पाय घेतला आणि एका नदीत नेऊन टाकला. पाय नेमका नदीत नेऊन टाकून रिवर्स माघारी येतानी धाकट्या बहिणीचा तर फोन आला बा, इनामिना डिक्का, तिथला समजा डिक्काचा फोन आला धरून झाला.
मम्मी का फोन नहीं लग रहा है, पापा जी का फोन नहीं लग रहा है, तुम कहाँ हो? घर में जाके देखो जरा कहाँ गए है. पुरीला काळजी, पुरी फोन करतात आई बापाला. तो म्हणला आईला अवघड झालं बुवा, आता फोन तर आलाय पण ह्या फोनला म्हणला मी स्वतःच अं, बघतोय त्यांना, मला काय माहिती कुठे गेल्यात, पण मी शोधतोय, तू काळजी करू नको, मी सगळीकडे कुठे गेल्यात का, पण फोन स्विच ऑफ लागतोय बरं का त्यांचं. वेळ मारून नेली. घरी आला, त्या कारमध्ये जेवढं रक्तबिक्त सांडलं होतं, एक नाही दोन किलो ते डिटर्जंट वापरले, सगळं धू धू स्वतः धुतलं सगळं, पावडर टाकू टाकू केमिकलने, पराव नष्ट करण्याचा विषय असतो तो. फरशीवरचं रक्त पुसलं, पावडर टाकली, सगळं सगळं केमिकल असतं ते जुन्याची पावडर आपली. एवढं सगळं केल्यानंतर त्या बहिणींना एक दिवस गेला, दुसऱ्या दिवशी कुठे गेल्यात काय नुसतं पोरगाच बघतोय, काळजीपोटी तिघे जणी आले बा, तिघे तीन नवऱ्यांना घेऊन. नवरे म्हणजे कसं उठ बस, बऱ्याच जणांचा असाच कार्यक्रम आहे. हा नवरा माझ्या मोठी दग, ते त्या तिघे जणी आल्या रणरागिनी, कुठे आहे मम्मी आणि पप्पा? ही थोडं चाचरायचं बरं का. आणि कसं असतं ज्याच्या त्याच्या घरातलं ज्याला त्याला हिशोब माहीत असतो कोण कसा वागतोय का. शंका आली, त्यांनी पोलीस स्टेशन तक्रार केली की आमचे आई वडील बेपत्ता आहेत, याचा तपास व्हावा. सगळे फोन सिव्हिलन्सवर पोलीस आले, ती सगळं कायदेशीर लेखापड केली, बेपत्ता कुठं रुसून गेलते का काय, त्यांची परिस्थिती पण चांगली होती, हाय फाय लोक, मोठ्याचं सगळंच मोठं, भांडणसुद्धा मोठं असलं पाहिजे. पोलिसांनी जे अं, सगळं जे कॉल डिटेल्स हे केलं त्याच्यामध्ये तिकडं जाणं आणि हा बादर ह्यो आम्या आई बापा मारल्यावर ह्यांनी जिथं आपण म्हणतो का बनारसची नदी, तिथं जाऊन आंघोळ केली होती, तिथं जाऊन का पाप नष्ट, आता होईन का पाप नष्ट याचं? हे सगळे लोकेशन तू कशाला गेलता, तू रोज नदीत जातो का? हं? वडील बेपत्ता झाल्यानंतर तू नदीत आंघोळ करायला कोण जाईन का? वडील बघत बसन, आईला बघत बसन, तू तिथं काय देवधर्म करायला गेलता का? शी चाचारलं चाचारलं की त्यांनी हेरलं बरोबर. आता पोलीस येते, उडत्या पाखराची श- पंख मोजणारी माणसं, उचलला नेला आतमध्ये. मेरी आवाज सुनो मध्ये हा लगेच कबूल झाला. आता ती कसं आहे, पिझ्झा बर्गर खाणारे, कॉम्प्युटर चालवणारे हात ती वेगळं राहतं, शेतकऱ्याचं वेगळं राहतं. ती हातावर बी भाकरी खाते. आता बघा कांदा लागवड चालू आहे ना, हातावर भाकरी बा, ती सुट्टी नाही. बारा बरं बारा तर फुटून द्यायचं नाही, कारण एक बारा फुटलं की राहिलेली चार फुटी फोडीत नेतं खाली कांद्याची. त्याच्यामुळे ते शेतकऱ्यासारखं ना ती हायफाय लोकांचा कार्यक्रम वेगळा राहतो. मी आता या बसमध्ये बघितलं ना, हा ती बायको नवऱ्याला इंग्रजीमध्ये शिव्या देते, तुम्हाला सांगतो येताना इंग्रजीमध्ये. आपण ती शिव्या बास्टन बिस्टन म्हणते पार, ती आपलं गप काय डोक्याला ताण नको, आता मिळत बी नाहीत. लय बेकार परिस्थिती आहे पुरुषाची. पुरुष आयोग येतोय आता, ना काळजी करू. ह्या घटनेमध्ये त्याला कबूल केलं, त्यांनी जशी जसं घडलं तसं तसं सगळं सांगितलं.
माझं एक म्हणणं होतं ह्या गोष्टीवर, ही जी श्याम बहादूर आणि बबिता आहे ह्यांनी ऍडजस्ट करून घेतला नाही. यांची विचारसरणी प्रत्येक विचाराला दोन, प्रत्येक विचार दोन प्रकारे मांडता येतो, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, ध्यानात ठेवा. यांनी फक्त छप्पा पाहिला, काटा पाहिला नाही. यांनी छप्पा काय, विचारसरणी म्हातारची होती की आम्ही हिंदू आहेत, ते मुस्लिम आहेत, नाही करायची मुस्लिमाची, मुस्लिम द्वेष त्यांच्या ह्याच्यातून दिसतो स्पष्ट, मुस्लिमबद्दल द्वेष सगळं मान्य. मुलगा पुढची पिढी आली, ॲडव्हान्स आली आणि प्रेम आहे तिथं, दर प्रेम तुम्हाला माहिती, धर्म धर्म काय आडवा येत नाही, जात आडवी येत नाही, धर्म येत नाही, काय नाही येत. त्यांनी असा विचार करायला पाहिजे होता म्हाताऱ्याने, म्हणजे द्वेष करण्यापेक्षा द्वेषच करतो बा, पण असा करतो, थोडा अँगल चेंज करून सांगतो तुम्हाला. काटा काटा सांग, छापा सांगितलं तुम्हाला, काटा सांगतो. हिंदू ऑल जगात किती आहेत, हिंदूंचा पा पहिल्यापासून इतिहास बघितलं तर अक्षरशः हे जे यवन म्हणतो आपण त्याला, प म्हणजे आपल्या देशाच्या पलीकडून येणारे यांनी इतकी कत्तल केली हिंदूंच्या आत्तापर्यंत. त्यात मोठे मोठे म्हणजे इतिहासात तसे क्रूर कर्म होऊन गेलेत, कत्तलच केली. यांना ह्या पृथ्वी तलाव नष्ट करण्यासाठी प्रयत्न झाले आहेत. हेच हे एवढं रक्त वाहिलं गेलेलं आहे. प्रत्येक वेळेस हिंदूनेच का मारावं, प्रत्येक वेळेस हिंदूनेच का मारावं, हिंदूनेच का आहुती द्यावी त्याची? मग आता ते लवजीवाचा विषय, कितीतरी राज्यात अशी परिस्थिती आहे की इतर धर्मीय हिंदूचं कन्वर्ट करतात डायरेक्ट त्यांच्या धर्मात, नुसते मुस्लिमच नाही, बा बाकीचे पण आहेत त्याच्यात, ते कन्वर्ट कन्व्हर्टेशन चालू आहे त्याचं. सगळे आपापल्या पद्धतीने आपापला धर्म मोठा करण्याचा प्रयत्न करतात, ध्यानात ठेवा. ही असं त्यांनी म्हाताऱ्या डोक्यात गेला पाहिजे होतं की आपला धर्म वाढा, हिंदू धर्म वाढवण्यासाठी आपण मुस्लिम मुलगी करू, तिला हिंदू बनवून आपले करू. आठशे आठशे हजार हजार स्त्रिया बेपत्ता होत्या की कुठले कामगार त्यात गमेली इकायला आणि काय इकायला आणि कुठली लॉटरी दुनियांदारी, इथलच्या बावलाट बायांना हे लावणार. बऱ्याच त्याच्यामध्ये ब्लॅक मॅजिकचा वशीकरणाचा वापर केला जातो. बाई गायब, लग्नाची गायब, बिगर लग्नाची गायब, पोरगी गायब, हा असं चालू आहे. आपली नाही मारीन तो येडा, कुणी मारीत हिंदूंची. थोडासा अशा अँगलने विचार करून आता माझ्याकडे दोन केसेस आल्या पूर्वी असंच, मैं इसके बगैर जी नाही सकता. मग आम्ही काय लय मागं सरकत नाही, मी आहे, तुम्ही लढा, कायदेशीर करा फक्त, असा विषय असतो. म्हणजे काय सगळं सांगायचं नसतं तुम्हाला. त्याच्यामुळं असा अँगलने विचार करून त्यांना समज, आणि सोन्यासारखी लेकरं होती, सगळं होतं, मुलीच्या आईवडिलात सुद्धा काय टेन्शन नव्हतं.
थोडं ॲडजस्ट झालं असतं ना तर सगळं सुखाचं ना. आज इतक्या भयानक रीतीने मेलेली ही दोघं जण आपल्या नातवाला गाडीत बसून रस्त्याने फिरवीत असती. आणि तुम्हाला खरं सांगू का, वयाच्या ठराविक एका टप्प्यावर आल्यावर माणसाला एक आ आस, एक ओढ लागते, माझ्या मुलाचं लग्न व्हावं, मला नातू व्हावा. आणि आपल्या आयुष्यातला सगळ्यात जवळचा मित्र प्रत्येक माणसाचा आपला नातू असतो, शेवटचा मित्र नातूच असतो. रामकृष्ण हरी माऊली.